शेतकरी बांधवांना अचूक हवामान अंदाज देणारे डॉक्टर मच्छिंद्र बांगर साहेब हे आपल्या कॉलवर जोडलेले आहेत. नमस्कार बांगर सर.
नमस्कार.
सर, राज्यात पावसाला कधी होणार सुरुवात याबद्दल शेतकरी बांधवांना सविस्तर अंदाज द्या सर.
आता सध्याच्या अंदाजानुसार पाऊस उघडलेला आहे बऱ्यापैकी आणि आता पाऊस सुरू होणार आहे चौदा तारखेपासून, परंतु त्याच्या अगोदर नऊ तारखेला पूर्व विदर्भ आणि मराठवाड्याच्या पूर्व भागामध्ये म्हणजे नांदेड, हिंगोली आणि लातूरच्या, सोलापूरच्या काही भागात पाऊस सुरू होईल. दहा तारखेला त्या भागात पाऊस असेल, अकरा तारखेला पाऊस असेल. नंतर बारा तारखेपासून थोडं त्याचं अंतर आतमध्ये घुसेल, म्हणजे थोडं पूर्व मराठवाड्याच्या अंतर्गत भागात सुद्धा पाऊस असेल आणि पूर्व संपूर्ण विदर्भामध्ये पाऊस असणार आहे. त्यानंतर तेरा तारखेपासून मात्र पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि संपूर्ण विदर्भामध्ये पावसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढेल. तेरा तारखेला महाराष्ट्रामध्ये या भागामध्ये म्हणजे विदर्भ मराठवाड्याच्या भागात मेघगर्जनेचा, विजांच्या गडगडाचा पाऊस होणार आहे. चौदा तारखेला संपूर्ण महाराष्ट्र पाऊस व्यापणार आहे. या वेळेचा पाऊस हा पश्चिम महाराष्ट्राला जास्त पाऊस देणार आहे. त्यामुळे दक्षिण कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीची शक्यता चौदा पंधराला राहणार आहे आणि मराठवाड्यातही या काळात मुसळधार पाऊस होणार आहे. मध्य महाराष्ट्र बऱ्याचदा वगळला जात होता. अहिल्यानगर आणि सोलापूर, धाराशिव किंवा लातूरचा पश्चिमी भाग हा सुटलेला होता, तर याही भागात या काळात मोठ्या प्रमाणात पाऊस होणार आहे. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रातले काही जिल्हे राहिलेले आहेत पूर्व भाग, तर त्याही भागात चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा असा पाऊस राहणार आहे. आणि जवळपास चौदाला सुरू झालेला पाऊस हा वीस तारखेपर्यंत भाग बदलत पडणार आहे पुढे आणि अतिशय चांगल्या प्रकारचं पाऊसमान ह्या काळात राहणार आहे. हा पहिला फेज आहे पावसाचा.